नमस्कार मंडळी, मी advocate pradeep more. सध्या संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. दर पाच वर्षांनी आपल्याला हवं ते सरकार, आपल्याला जे सरकार पाहिजे ते निवडण्याची संधी या निवडणुकीच्या मार्फत आपल्याला मिळत असते. ही निवडणूक ही संपूर्ण देशासाठीची असल्यामुळे या निवडणुकीच्या दरम्यान आपण स्थानिक मुद्द्याकडे लक्ष न देता राष्ट्रीय मुद्द्याकडे लक्ष दिले पाहिजे आणि त्यानुसार मतदान केलं पाहिजे. हा देश कोणता पक्ष चांगल्या प्रकारे चालवू शकतो, या देशाची प्रगती कोण करू शकतो, या सर्व गोष्टीचा विचार करून आपण मतदान केलं पाहिजे. यासाठी पहिला निवडणुकीचा टप्पा झालेला आहे. त्यामध्ये केवळ सत्तेचाळीस टक्के ते बावन्न ते त्रेपन्न टक्के इतकंच मतदान झालेलं आहे आणि हे लोकशाहीसाठी घातक आहे. मी तर म्हणेन ही लोकशाहीची थट्टाच आहे, कारण मतदानाच्या वेळी जर आपण गैरहजर राहू तर आपल्याला तक्रार करण्यास पुढं जागा राहत नाही. लोकशाहीमध्ये मतदान हे एक पवित्र कार्य आहे. जसं आपण आपल्या अधिकारासाठी जागरूक असतो, तसंच आपण आपल्या कर्तव्यासाठी सुद्धा जागरूक असलं पाहिजे. त्यामुळे आपण सर्वजण मिळून निश्चय करूया, मी स्वतः मतदान करेन, माझ्या कुटुंबियाचं मतदान करून घेईन. एवढंच नव्हे तर माझे शेजारी पाजारी आणि सर्व मला परिचित सर्वांचं मी मतदान करून घेईन, त्यासाठी मी प्रयत्न करीन, असा आपण निश्चय करूया. धन्यवाद.